नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha अकॅडमीच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. लेखा कोषागारे भरतीचं वेळापत्रक जाहीर झालेले आहे आणि याच्या परीक्षा पॅटर्नमध्ये थोडा बदल झालेला आहे, तो म्हणजे ग्रुप टायमिंगचा. आता एक ग्रुप टायमिंग कशा पद्धतीने वर्क करेल, तर याच्या संबंधीची त्यांनी मॉक टेस्टची लिंक दिलेली आहे, तर ती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे तर ते जाणून घेणार आहोत. आणि हे तुम्ही व्यवस्थित पद्धतीने समजून घेतलं पाहिजे, कारण की हे जर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने नाही समजलं तर एकदा एक्झाममध्ये गेल्यावर तुम्हाला कन्फ्युजन होऊ शकतं. तर त्यासाठी हे व्यवस्थित पद्धतीने समजून घ्या. आणि तुम्ही जर स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल, सरळ सेवेची तयारी करत असाल, तर त्याच्यासाठी आपली all in one recorded batch असणार आहे की ज्याच्यात सगळे विषय मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता असे सर्व विषय असणारी बॅच तुम्हाला फक्त 999 मध्ये भेटेल. पण तुमची आता लेखा कोषागारीची परीक्षा आहे आणि तुम्हाला अंतिम क्षणी आता तयारी करायची, तर त्याच्यासाठी आपली टेस्ट सिरीज पण आहे. या टेस्ट सिरीजची प्राइस आपण फक्त 199 रुपये ठेवलेली आहे, ज्याच्यात तुम्हाला 100 पेक्षा अधिक टेस्ट जे आहेत तर त्या बघायला मिळणार आहे. चला तर आपण बघूया. बघा, त्यांच्या नोटिफिकेशनमध्ये त्यांनी आता काय दिलेलं आहे की ग्रुप टायमिंग असणार आहे. किती ग्रुप असणार आहेत, तर group A, group B, group C आणि ग्रुप डी असणार आहे. आणि प्रत्येक ग्रुपला 30 मिनिटं, 30 मिनिटं, 30 मिनिटे, 30 मिनिटे, पण प्रत्येक याच्यावर 25 प्रश्न असणार आहेत. फॉर एक्झाम्पल वाटल्यास आपण डायरेक्ट वेबसाईटवर जे आहे तर ते जाऊया त्यांच्या वेबसाईटवर. बघा, वेबसाईट आहे mahakoshmaharashtra.gov.in. तुम्ही देखील ही मॉक टेस्ट व्यवस्थित पद्धतीने बघितली पाहिजे. आलेले बघा, कनिष्ठ लेखापाल पदाची मॉक टेस्ट. इथं काहीच टाकायचं नाही, इथं डायरेक्ट साइन इन म्हणायचं. साइन इन म्हटल्यानंतर इथं तुम्हाला काही इन्स्ट्रक्शन देतील. अशाच पद्धतीचे इन्स्ट्रक्शन तुम्हाला ऍक्च्युअल जी एक्झाम असेल त्याच्यामध्ये पण बघायला मिळेल. ओके, की जसं इथं कलरिंगची स्कीम दिलेली आहे त्यांनी, की फॉर एक्झाम्पल हा थोडासा व्हाईट ग्रे टाईपचा आहे, म्हणजे काय आहे, you have not visited the question yet, म्हणजे तुम्ही त्या प्रश्नांवर अजून गेलेले नाही आहात. पुढचा आहे हा ऑरेंज कलरचा, म्हणजे काय, you have not answer the question, तुम्ही या प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही आहे. पुढे ग्रीन जेव्हा येतं म्हणजे तुम्ही या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. आणि असा जो वॉयलेट कलरचा असेल तर तुम्ही क्वेश्चनचं you have not answer the question but have mark, म्हणजे तुम्हाला वाटतं की मी हे प्रश्नाचं उत्तर नंतर द्यावं, त्याच्यासाठी तुम्ही इथं मार्किंग करून ठेवतात. चला पुढं ते नेक्स्ट करायचं. बघा इथं जे आहे तर त्यांनी मॉक टेस्टमध्ये थोडं वेगवेगळे दोन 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 प्रश्न अशा पद्धतीने प्रश्न घेतलेले. इथं मेन लक्षात घ्या, डिफॉल्ट भाषा ही व्यवस्थित पद्धतीने सिलेक्ट करा. शक्यतो मुलं मराठीच करतात, तुम्ही मराठीच केलं पाहिजे. ज्यांना इंग्रजी करायचं ते इंग्रजी करू शकतात. आता तुम्ही म्हणाल की मी एक्झामच्या वेळी भाषा चेंज करू शकतो का, तर तुम्ही चेंज करू शकतात. फॉर एक्झाम्पल मी डिफॉल्ट भाषा ही मराठी ठेवतो आणि इथं म्हणायचं तर टिक करायचं. त्याच्यानंतर I am ready to begin, I am ready to begin म्हटल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने तुमचं क्वेश्चन पेपर जो आहे तर तो सुरू होऊन जाणार आहे. बघा इथं तुमचे चार सेक्शन बघा, group A, group B, group C आणि ग्रुप डी. प्रत्येक ग्रुपवर किती प्रश्न असणार आहेत तुमचे, 25 प्रश्न असणार आहे आणि प्रत्येक ग्रुपला तुम्हाला वेळ जो आहे तर तो 30 मिनिटे भेटणार आहे. या प्रत्येक ग्रुपमध्ये फॉर एक्झाम्पल पहिला जर ग्रुप पाहिला तर पहिल्या ग्रुपमध्ये 7 6 6 6 असे प्रश्न पाहायला मिळतील. पुढे 6 7 7 6 6 6 7 6 6 6 6 आणि 7 अशा पद्धतीने प्रत्येक ग्रुपमध्ये राहतील. मग काही ग्रुपमध्ये मराठीचे 7 प्रश्न असतील, काही ग्रुपमध्ये इंग्लिशचे 7 प्रश्न असतील, काही ग्रुपमध्ये अंकगणित बुद्धिमत्तेचे 7 प्रश्न असतील आणि काही याच्यात जीकेचे 7 प्रश्न असतील आणि बाकीचे सगळे 6-6 प्रश्न या पद्धतीने असतील तुमचे. ओके, आता पुढं इथं बघा, इथं तुम्हाला दिसतंय की मी या प्रश्नावर आहे, पण या प्रश्नापर्यंत अजून पोहोचलेलं नाही म्हणून याचं ग्रे कलरमध्ये झालं. मी या प्रश्नावर आहे, सध्या 1 नंबरच्या प्रश्नावर आहे म्हणून माझं इथं जे आहे तर ते 1 नंबरचं दिसत आहे. मी जेव्हा या प्रश्नाचं उत्तर समजा 1 क्रमांक दिलं आणि मी इथं म्हटलं सेव्ह अँड नेक्स्ट, बघा हे ग्रीन होऊन जाईल आणि मी दुसऱ्या प्रश्नावर गेलो म्हणून ते ऑरेंज होऊन जाईल. पुन्हा मला वाटतं की नाही, मला याला माहित नाही, मी मार्क अँड रिव्ह्यू जर केलं तर बघा इथं या पद्धतीने वॉयलेट या कलरमध्ये होऊन जातं. पुन्हा इंग्रजीच्या प्रश्नांचं उत्तर देऊ शकतो. बघा विदिन the group तुम्ही कुठेही फिरू शकतात बरं का, विदिन the group तुम्ही कुठेही फिरू शकतात. फॉर एक्झाम्पल मी इंग्लिशमध्ये गेलो, इंग्लिशचे ह्या प्रश्नाचं उत्तर दिलं, पुढच्या प्रश्नाचं उत्तर दिलं. आता तुम्ही म्हणाल जीकेच्या प्रश्नांचं मी हे बदलू शकतो का? बदलू शकतात. बघा व्ह्यू इन, इथं मराठी, लगेच इथं इंग्लिश होऊन जाईल, तर मराठी इंग्लिश, म्हणजे फक्त सुरुवातीला दिसणारी भाषा ही मराठी असेल, तुम्ही विदिन the question मध्ये ती भाषा कधीही जी आहे तर ती चेंज करू शकतात. बघा याचं उत्तर मी दिलं, त्याचं उत्तर मी काहीतरी दिलं. आता कोणता प्रश्न बाकी, या प्रश्नाचं याचं मी उत्तर दिलं. बघा याचं उत्तर दिलं गेलं, याचं उत्तर, याचं उत्तर, याचं उत्तर. आता माझ्याजवळ 3 मिनिटांपेक्षा जास्त वेळ आहे तर मी दुसऱ्या ग्रुपवर जाऊ शकतो का? नाही जाऊ शकत. बघा तर मी कोणत्याच ग्रुपवर जाऊ शकत नाही. ऑटोमॅटिक जाईल मित्रांनो जेव्हा हा टाइम तुमचा संपेल. आता तुमचा टाइम असेल 30 मिनिटांचा, 30 मिनिटं जो टाइम असेल ना तर तो संपल्यानंतर ऑटोमॅटिकली तुम्ही ग्रुप बी मध्ये जाणार. एकदा का जर तुम्ही ग्रुप बी मध्ये गेले तर ग्रुप ए तुमच्यासाठी लॉक होऊन जातो मित्रांनो, लॉक होऊन जातो, त्याच्यात तुम्ही जाऊ शकत नाही. आता याचे जेव्हा 30 मिनिटं पूर्ण होतील तेव्हा तुम्ही जाणार आहे ग्रुप सी मध्ये, याचे जेव्हा 30 मिनिटं पूर्ण होतील तेव्हा तुम्ही जाणार आहे ग्रुप डी मध्ये. तर अशा पद्धतीने तुमचे प्रत्येक 30-30 मिनिटं झाल्यानंतर group A, group B, group C, group D अशा पद्धतीने तुमच्या जे आहे तर ते जाणार आहे. पण कोणत्याही ग्रुपमध्ये फॉर एक्झाम्पल ग्रुप ए मध्ये तुम्ही कुठेही फिरू शकतात, म्हणजे मराठी, इंग्रजी, जीके, इंटेलेक्च्युअल टेस्ट, म्हणजे तुम्ही यांच्यापैकी कोणतेही प्रश्न जे आहे तर ते सॉल्व्ह करू शकतात. हा अशा पद्धतीने पॅटर्न असणार आहे. हा पॅटर्न तुम्ही व्यवस्थित पद्धतीने समजून घ्या, कारण की याच पॅटर्ननुसार जे आहे तर ते तुम्हाला परीक्षा जी आहे तर ती द्यायची आहे मित्रांनो. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित पद्धतीने लक्षात ठेवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.